मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मार्केट मायनस झालेलं आहे, पण घाबरण्याचं कारण नाही. जोपर्यंत निवडणुकीचा निकाल येत नाही तोपर्यंत हे मार्केट प्लस मायनस चालू राहणार आहे. मार्केटला वर जावं की खाली जावं हे कळत नाही. तर ह्या प्लस मायनसमध्ये आपले शेअर जर खाली येत असतील तर त्याच्यामध्ये गुंतवणूक करण्याची संधी आपण पाहावी, एवढंच ध्यानात ठेवलं पाहिजे. घाबरण्याचं कारण नाही, शेवटी मार्केट हे वरच जाणार आहे. आजचं मार्केट बघितलं तर दोनशे वीस अंकाची घसरण आहे बी एस सी सेन्सेक्समध्ये, चौवेचाळीस अंकाची आहे निफ्टी फिफ्टीमध्ये, निफ्टी बँकमध्ये एकशे एकोणचाळीस अंकाची घसरण आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेडमध्ये चारशे सहासष्ट अंकाची घसरण आपण बघू शकतो. आज शेअर बाजार सेन्सेक्स आणि निफ्टी अठ्ठावीस मे रोजी सलग तिसऱ्या दिवशी लाल रंगात बंद झाले. सेन्सेक्स दोनशे वीस अंकांनी घसरून बंद झाला तर निफ्टी बावीस हजार नऊशेच्या खाली घसरला. त्यामुळे एकाच दिवसात गुंतवणूकदाराच्या संपत्तीचे तीन पॉईंट तेहतीस लाख कोटी रुपयाचे नुकसान झाले. लघु आणि मध्यम म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप समभागामध्ये जोरदार विक्री झालेली आज आप आपण पाहू शकतो. आज पोर्टफोलिओ जेवढा सेन्सेक्स पडला किंवा निफ्टी फिफ्टी पडला त्याच्यापेक्षाही खूप जास्त आपला पोर्टफोलिओ मायनस झालेला आपण पाहिला असेल. माझाही पोर्टफोलिओ एक टक्क्यापेक्षा जास्त मायनस आहे. तुमचा किती मायनस झाला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज आपण कंपन्या ज्या पाहणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे आवास फायनान्स. आवास फायनान्स पंधराशे एक्क्याण्णववर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं फायनान्स क्षेत्रामध्ये ही काम करते, होम फायनान्सचं ही काम करत असते, हाऊसिंग लोन देते ही. मार्केट कॅप बारा हजार करोडचं मार्केट कॅप आहे, बारा हजार पाचशे, आणि स्टॉकचा पी ई पंचवीसचा आहे, म्हणजे पी ई पण जास्त नाही. आर ओ सी नऊ पॉईंट एक्क्याण्णव आहे, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ आहे, फेस व्हॅल्यू दहा, प्रॉफिट ग्रोथ चौदा पॉईंट दोनची आणि प्रमोटर होल्डिंग सव्वीस पॉईंट पाचची आपण पाहू शकतो. जेव्हा आर ओ सी आणि आर ओ ई हे दोन्ही फायनान्स क्षेत्रामध्ये कमी असले तरी ते आपण सोडून द्यायला पाहिजे, इग्नोर करायला पाहिजे. ई पी एस बघा, ई पी एस ह्या कंपनीचे एकदम छान वाढलेले आपण पाहू शकतो, म्हणजे कंपनी कंटिन्यू आपलं प्रॉफिट हे चांगलं वाढवत आहे हे यावरून दिसतंय. मीडियन पी जो आहे पंचेचाळीस पॉईंट नऊचा, त्याच्या कितीतरी खाली कंपनी ट्रेड करत आहे. जेव्हा मीडियन पी एकदम खाली लोला होता त्यावेळेसही साडेतेराशेच्या आसपास जेव्हा कंपनी होती त्यावेळेसही आपण ह्या कंपनीची चर्चा केली होती. तर कंपनी स्वस्तात मिळत आहे आणि चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. सेल्स बघितले, रेव्हेन्यू मार्च दोन हजार तेरापासूनचे अठरा करोडचे दोन हजार अठरापर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट दोन करोडचं चारशे एक्क्याण्णव करोडपर्यंत आणलेलं आहे. म्हणजे किती पट प्रॉफिट आणि सेल्स वाढले यावरून लक्षात येत आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि stock price C A G R जितका प्रॉफिट ग्रोथ आहे त्याच्यापेक्षा आपल्याला इथं जास्त मिळायला पाहिजे. सध्या कंपनी चाललेली नाही म्हणून तीन वर्षाचा मायनस अकरा, तर चालू वर्षामध्ये सतरा टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं आपल्याला मिळवून दिलेला आहे.
रिझर्व्ह जर बघितलं तर तीन हजार सहाशे चौऱ्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे. तर कर्ज फायनान्स क्षेत्र असल्यामुळं कर्ज आपल्याला जास्त पाहायला मिळेल. बारा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळते. वरून डिस्काउंट पाहिलं तर सत्तेचाळीस टक्क्याचं जवळपास डिस्काउंट आहे आणि buy one get one free असल्यासारखी ही कंपनी आपल्याला मिळत आहे. चार्ट बघितला तर जो कंपनीचा डाऊन ट्रेंड होता तो इथं संपला आणि इथं ब्रेकआउट देऊन कंपनी वर गेली आणि त्याचाच सपोर्ट घेऊन आता अजून कंपनी वर जाण्याचा प्रयत्न करते. सोळाशेच्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, तुमच्याकडं नसेल तर ह्या कंपनीचा तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे प्रीती इंटरनॅशनल. ही कंपनी काय करते तर हा एक भारतीय फर्निचर आणि जीवनशैली ब्रँड आहे जो घरासाठी अंतर्गत संग्रह ऑफर करतो. म्हणजे घरातले जे फर्निचर असतात, हॉटेलचे असतील, कोणते ऑफिसचे असतील किंवा घरामध्ये जे आपण फर्निचर वापरतो ते असतील, तर ही कंपनी ते तयार करते. बाकी सगळं वाचत नाही, तुम्ही वाचू शकता व्हिडिओ थांबवून. पुढं बघू ह्याच्यामध्ये ही काम ह्या कंपनीला हैदराबादकडून एअरपोर्ट जे हैदराबादचं आहे त्याच्याकडून ह्या कंपनीला ऑर्डर मिळालेली आहे. जुलै तेवीसमध्ये कंपनीला airport authority of India Begumpet airport हैदराबादकडून airport फर्निचरची order मिळालेली आहे आणि ही कंपनी ती ऑर्डर पूर्ण करणार आहे. ही कंपनी आज जर पाहिलं तर ह्या कंपनीला दहा टक्के जवळपास ही कंपनी मायनस झाली, त्याच्याही वर झाली होती पण दहा टक्क्यावर बंद झालेली आपण पाहू शकतो. एकशे पन्नासवर ही कंपनी आलेली आहे. कंपनी चांगली आहे पण आज ह्या क्वार्टरचे प्रॉफिट थोडेसे कमी आले म्हणून कंपनी पडलेली आपण पाहू शकतो. मार्केट कॅप दोनशे करोड आहे, म्हणजे मायक्रो कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी वीस पॉईंट नऊ, आर ओ सी तेवीस पॉईंट नऊ, आर ओ ई सतरा पॉईंट सहा हे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे. प्रॉफिट ग्रोथ अठ्ठावीस पॉईंट तीनची ही पण चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग चौसष्ट पॉईंट सहा हे पण चांगलं आहे. इथं बघू शकता मीडियन पी जो आहे बावीस, त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या क्वार्टरचे प्रॉफिट कमी झाल्यामुळं आज कंपनी पडलेली आपण बघू शकतो. परंतु घाबरण्याचं कारण नाही, कंपनी छोटी आहे, तुम्ही छोटाच पैसा लावला असेल आणि चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. एक दोन क्वार्टर कमी जास्त होऊ शकतात आणि ही कंपनी डेप्ट फ्री म्हणजे कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतोय. सेल्स बघा नऊ पॉईंट सत्तर करोड, त्याच्यानंतर मार्च दोन हजार चोवीसला सध्या नव्वद पॉईंट तेहतीस करोड, म्हणजे सेल्स बघा जवळपास दहा पट सेल्स कंपनीनं वाढवलेले आहेत दोन हजार अठरापासून. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर पॉईंट शहात्तर करोड म्हणजे शहात्तर लाख आणि आता आहे नऊ करोड सत्तावन्न लाख, म्हणजे प्रॉफिट पण कंपनीनं चांगलं दहा पटच्या वर वाढवलेलं आहे.
प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ बघा डबल जी डिजिट आहे, चांगली आहे. आणि पाच वर्षाचा सी ए जी आर जर पाहिला तर पंचेचाळीस, तीन वर्षाचा एक्क्याण्णवनं कंप एक्क्याण्णवचा कंपनीनं बनवून दिलेला आहे. चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही. रिझर्व बघा, रिझर्व जर बघितलं तर आपल्याला दोन हे रिझर्व आहे, चोपन्न करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर झिरो करोडचं कर्ज आपण बघू शकतो, म्हणजे कंपनीवर काहीही कर्ज नाही. वरून डिस्काउंट पाहिलं तर बेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे कंपनी डिस्काउंटवर आपल्याला मिळत आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता ही कंपनी न वारंवार हा जो सपोर्ट घेतलेला आहे, कंपनी त्याच सपोर्टवर सध्या ट्रेड करत आहे. इथे बघू शकता हा जो सपोर्ट ट्रेंड लाईन मी ओढली होती, पहिली ओढली होती कारण काही दिवसापूर्वी हा व्हिडिओ बनवला होता, ह्याचा सपोर्ट ती कंपनी घेईल असं वाटलं होतं, पण आता ब्रेकडाऊन झालं आहे, तर खाली कंपनी येऊ शकते एकशे तीसच्या आसपास, कारण एकशे तीसला हा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. तर हा सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. पुढची कंपनी आहे केसॉल. I T क्षेत्रातले एक चांगलं नाव केसॉल, एक हजार चौऱ्याऐंशीवर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. तर हे सगळं मी वाचत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय, तुम्ही पॉज करून वाचू शकता. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर बाराशे सत्याऐंशी करोडचं मार्केट कॅप, स्टॉकचा पी सदोतीस पॉईंट सहा, आर ओ सी एकशे सत्त्याण्णव, आर ओ ई एकशे सत्तेचाळीस. म्हणजे तुम्ही बघा हे दोन्हीही किती जबरदस्त आहेत. आणि फेस व्हॅल्यू दहाची आहे, म्हणजे भविष्यामध्ये शेअरचे दहा तुकडे होऊ शकतात, म्हणजे शेअर स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सदोतीस पॉईंट सहा म्हणजे ही पण चांगली आहे. आणि प्रमोटर होल्डिंग अठ्ठावन्न पॉईंट नऊची पाहायला मिळते. ई पी एस चांगले वाढलेले आहेत, इथं बघू शकता एकदम छान ई पी एस वाढलेले आहेत. मीडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, पण गुंतवणूक करायला हरकत नाही, कारण वरून आपल्याला चांगलं डिस्काउंट ही कंपनी देत आहे. सेल्स जर बघितलं तर झिरो करोडचं सेल्स होतं दोन हजार पंधराला, एकशे आठ करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जे झिरो होतं एकोणीसपर्यंत झिरो होतं, नंतर एक करोड झालं दोन हजार वीसला. आता कंपनीचं प्रॉफिट चौतीस करोड आहे, म्हणजे चौतीस पट ह्या चार वर्षामध्ये कंपनीनं प्रॉफिट जनरेट केलेलं आहे. शेअरही तेवढा चालायला पाहिजे, अजून शेअर चाललेला नाही, म्हणजे ही आपल्याला संधी आहे. इथं बघा sales growth, profit growth double digit आहे आणि प्रॉफिट ग्रोथ तर पा पाच वर्षाची ट्रिपल डिजिट आहे, एकशे ब्याण्णव म्हणजे भरपूर आहे. Stock price C A G R तीन वर्षाचा चौऱ्याहत्तर मिळाला आहे, चालू वर्षामध्ये एकोणतीस आहे. म्हणजे जितका प्रॉफिट जनरेट केलं आहे त्या पद्धतीनं अजून शेअर चालला नाही, म्हणजे आपल्याला अजून चांगले पैसे ही कंपनी बनवून देऊ शकते. रिझर्व जर बघितलं बारा करोडचं आहे. कर्ज जर पाहिलं तर झिरो, म्हणजे कंपनीवर काहीही कर्ज नाही.
वरून डिस्काउंट जर पाहिलं तर चोवीस टक्क्याचं डिस्काउंट आपण इथं बघू शकतो. चोवीस टक्क्याचा डिस्काउंट कंपनी देत आहे, म्हणजे आपल्या नियमात बसते. कंपनी एकदम सपोर्टवर काम करत आहे असं म्हणायला हरकत नाही. एक हजार पन्नासच्या आसपास सपोर्ट कंपनी घेऊ शकते. वारंवार ह्या ट्रेंड लाईनचा तिनं सपोर्ट घेतला आहे, कारण इथं तिनं रेझिस्टन्स फेस केला होता. तर ही कंपनी एक हजार पन्नासला गुंतवणुकीची चांगली संधी होऊ शकते. पुढची कंपनी बघण्याआधी एक आपण हे बघू. आपले सबस्क्रायबर आहेत गौरव अमृतकर, इथं तुम्ही नाव बघू शकता. यांनी विचारलं आहे की द्रोणाचार्य शेअरवर व्हिडिओ बनवा, ॲनालिसिस करा. तर द्रोणाचार्य शेअर बघू आपण कसं आहे. तर इथं बघू शकता द्रोणाचार्य एकशे एक्केचाळीसवर हा ट्रेड करत आहे आणि दोन हजार सतराला ही कंपनी स्थापन झालेली आहे. आणि ही कंपनी काय करते? Drone operation training, supply and maintenance services, management consultancy and training services. Drone जे असतात त्याच्यामध्ये ही कंपनी काम करते. ट्रेनिंग द्यायचं आणि सप्लाय करायचं ही कंपनी काम करते. मार्केट कॅप तीनशे एकोणचाळीस करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एकदम कमी मार्केट कॅप आहे. मायक्रो कॅप म्हणायला हरकत नाही. स्टॉकचा पी अठ्ठेचाळीस आहे, आर ओ सी अकरा पॉईंट सहा, आर ओ ई आठ पॉईंट पंचेचाळीस. दोन्ही थोडेसे कमी आहेत, पंधराच्या पुढं असतील तर चांगले म्हणायला हरकत नव्हती, पण कमी आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सातशे बत्तीस टक्क्याची आहे, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ खूपच जास्त आहे. आणि प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर अठ्ठावीसची आहे, प्रमोटर होल्डिंगसुद्धा थोडीशी कमी वाटते. ई पी एस काहीच वाढले नाहीत, इथं एकच ई क्वार्टर वाढले होतं, त्याच्यानंतर कमी झालेलं आपण इथं बघू शकतो. मीडियन पीच्या ज खाली जरी ट्रेड करत असेल तरी ई पी एस वाढायला पाहिजे होते. नवीन कंपनी लिस्ट झालेली आहे आणि कंपनी कर्जमुक्त आहे. हा पॉईंट ह्याच्यामध्ये चांगला बघायला मिळेल. पण नवीन नवीन लिस्ट झाल्यामुळं ह्या कंपनीवर रिस्क घ्यायला थोडंसं वाट बघायला हरकत नाही असं मला वाटतंय. इथं प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ बघू शकता. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ इथं तर ट्रिपल डिजिट आपल्याला पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये सेल्स ग्रोथ चारशे सतरा आणि इथं प्रॉफिट ग्रोथ सातशे बत्तीस, तीन वर्षाची चारशे सत्तावन्न. पण एवढी जर प्रॉफिट ग्रोथ असेल तर आपल्याला इथं सी ए जी आरही तसेच मिळायला पाहिजेत. वर जर सेल्स पाहिले तर दोन हजार वीसला झिरो झिरो सेल्स होते, ते चौतीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. यामुळे सेल्स ग्रोथ ही जास्त आलेली आहे. नेट प्रॉफिट जे मायनस होतं ते सात करोडपर्यंत आलं आहे. यामुळेही प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं जास्त पाहायला मिळते. पण कंपनीला जास्त दिवस झालेले नाहीत, त्यामुळं थोडंसं वाट बघायला हरकत नाही असं मला वाटतंय. तर तुम्ही स्वतः निर्णय घेऊ शकता. रिझर्व जर बघितलं तर सेहेचाळीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर कर्ज कंपनीवर काहीही नाही. पुढे बघू, कंपनी सपोर्टच्या थोडंसं वर ट्रेड करत आहे. इथं लिस्ट झाली होती, थोडीशी वर गेली आणि पुन्हा आता साईडवेज ही चालत आहे.
इथं सपोर्ट घेतलेला आहे तिनं, इथं सपोर्ट घेतलेला आहे आणि कदाचित सपोर्टवर येऊ शकते. जवळपास एकशे तीसच्या आसपास ह्या कंपनीला इथं सपोर्ट मिळू शकतो. परंतु तेवढाच पैसा लावायला पाहिजे की कंपनी छोटी आहे आणि कधीही नवीन लिस्ट झालेली कंपनी भविष्यात काय करेल माहीत नाही. चांगले प्रॉफिट दाखवून बऱ्याच कंपन्या चांगले प्रॉफिट दाखवतात आणि नंतर ह्या कंपन्या गायब झालेल्या आहेत. तर नवीन कंपनीत रिस्क घ्यायची असेल तर थोडा पैसा लावा, कंपनी सपोर्टवर आली तर थोडा पैसा तुम्ही गुंतवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.